राळेगाव येथे शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग, धान्य जळून खाक झाले. राळेगाव येथे दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार ते पाच वाजताचे दरम्यान शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग लागली. या भीषण आगीत धान्य जळून खाक झाले. सदर आग लागल्याची माहिती सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोयटे, तहसीलदार राळेगाव, केशव पवार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने सदर घटनास्थळी पोहोचले. तातडीने राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाने तातडीने पोहोचून तसेच स्थानिक समाजसेवक यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व भीषण आगीवर नियंत्रण मिळविले असून शासकीय धान्य गोडाऊनला लागलेले भीषण आगीचे कारण गुलदस्त्यात आहे. सदर घटनेचा पंचनामा पोलीस, महसूल प्रशासन करीत आहे. Prime Media twenty four news Vidarbha प्रतिनिधी संजय कारवटकर.